या बातमीचे प्रायोजक Sapphire three B H K luxurious flat, single floor single flat, Shreyanagar, Chhatrapati Sambhajinagar. Booking सुरू आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या Vaijapur तालुक्यातील अनेक ठिकाणी अपेक्षित तर अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागलाय. दरम्यान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने आठपैकी एक पुरस्कृत अपक्षांसह चार जागा जिंकल्या, तर दुसऱ्या क्रमांकावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असून त्यांनी दोन जागा जिंकल्यात. राष्ट्रवादीने आणि भाजपाने प्रत्येकी एक जागा जिंकली आहे. या निवडणुकीत शिवसेनेची रणनीती यशस्वी झाल्याचे बोलले जाते. गटनिहाय विजयी झालेले उमेदवार आणि त्यांना मिळालेली एकूण मते पाहूयात. वाकला गटातून शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार पार्वताबाई रामहरी जाधव या विजयी झाल्यात. अटीतटीच्या लढतीत पार्वताबाई जाधव यांना आठ हजार दोनशे छत्तीस मते मिळाली, त्या सहाशे पाच मतांनी विजयी झाल्यात. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार राष्ट्रवादीच्या नीता दत्तू पाटील निकम यांना सात हजार सहाशे एकतीस मते मिळाली. पार्वताबाई या आधी दोन हजार सतराला बोरसर गटातून जिंकल्या होत्या आणि आता वाकला गटातून दुसऱ्यांदा त्या जिल्हा परिषदेत गेल्यात. बोरसर गटातून शिवसेनेचे माजी आमदार पुत्र अजय पाटील चिकटगावकर यांचा दारुण पराभव झालाय. शिवसेना उबाठाचे उमेदवार कल्याण उर्फ मनोज गायके यांचा तीन हजार दोनशे पंच्याहत्तर मतांनी विजय झालाय. त्यांना अकरा हजार पाचशे तीन मते मिळाली, तर अजय पाटील यांना आठ हजार दोनशे अठ्ठावीस मते मिळाली. शिवर गटात भाजपचे उमेदवार सुनील पैठणबगारे यांचा शिवसेना उबाठाचे संजय पाटील निकम यांनी पराभव केला. संजय निकम यांनी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या पाठबळावर अकरा हजार पन्नास मते घेत मोठा विजय मिळवला. सुरुवातीपासूनच निकम यांनी मताधिक्य राखले. सुनील पैठणबगारे यांना आठ हजार सहाशे तेहतीस मते मिळाली. त्यांना शिवर गावातच अपेक्षित मते घेता न आल्याने त्यांचा चोवीसशे सतरा मतांनी पराभव झाला. सवंदगाव गटातून चुरशीच्या लढतीत नीता दीपक सिंह राजपूत यांनी नऊ हजार एकशे सत्तावन्न मते घेऊन विजय मिळवलाय. भाजप पुरस्कृत उमेदवार प्रीती गणेश इंगळे या केवळ तीनशे सत्तेचाळीस मतांनी पराभूत झाल्यात. इंगळे यांना आठ हजार आठशे दहा मते मिळाली. या विजयाने सवंदगाव गटात दीपकसिंह राजपूत यांनी आपले वर्चस्व कायम ठेवले. लासूरगाव गटात शिवसेनेचा संगीता सुभाष तांबे यांनी बाजी मारली. त्यांनी दहा हजार सहाशे पंचावन्न मते घेत उबाठाच्या डॉक्टर कल्याणी मनाजी मिसाळ यांचा तीन हजार नऊशे नव्वद मतांनी पराभव केला. उबाठा पक्षाला तालुक्यात चांगलं यश मिळत असताना गड आला पण सिंह गेला अशी चर्चा लासूरगाव गटात आहे. घायगाव गटातून शिवसेनेचे श्रीराम गायकवाड यांनी अकरा हजार तीनशे त्रेचाळीस मते घेत राष्ट्रवादीकडून लढलेल्या प्रशांत सदाफळ यांचा तीन हजार सहाशे एकतीस मतांनी पराभव केला. या गटात आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी विशेष प्रचार यंत्रणा राबवली होती, त्याला मोठं यश मिळालंय. तालुक्याची लक्षवेधी ठरलेल्या वांजरगाव गटातून मात्र शिवसेनेला मोठा फटका बसला. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे स्वकीय आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असलेल्या बाबासाहेब जगताप यांचा दोन हजार नऊशे पंधरा मतांनी पराभव झालाय. या गटातून राष्ट्रवादीचे पंकज ठोंबरे ठोंबरे यांनी अकरा हजार तीनशे त्रेचाळीस मते घेत विजय मिळवला. त्यांनी सुरुवातीपासूनच आघाडी कायम ठेवली, तर जगताप यांना आठ हजार दोनशे एक्क्याण्णव मतावर समाधान मानावे लागले.
अपेक्षेप्रमाणे महालगावची लढत एकतर्फी राहिली. भाजपचे अविनाश गलांडे यांनी या गटातून एकतर्फी विजय मिळवला आहे. त्यांनी बारा हजार दोन मते घेत तर शिवसेना पुरस्कृत पक्ष उमेदवार गणेश तांबे यांना चार हजार सातशे त्रेचाळीस मते मिळू शकली आहे. गलांडे यांनी सुरुवातीपासूनच मताधिक्य राखल्याने त्यांचा तब्बल सात हजार दोनशे एकोणसाठ मतांनी सहज विजय झाला. पंचायत समितीचे देखील सविस्तर वृत्त आम्ही तुमच्या समोर लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत पाहत रहा Vaijapur Times.